साहेब नमस्कार.
नमस्कार साहेब.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तुमचे नेते संजयराव काळे यांचा आज वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त काय शुभेच्छा द्याल?
कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजयराव काळे साहेबांचा वाढदिवस आहे. तसं मार्केटमध्ये आम्ही विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. त्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी आषाढी एकादशी पण आहे. त्या दिवशी आम्ही वृक्षारोपण करणार आहे मार्केटच्या बाजूने आणि आषाढी एकादशीच्या दिवशी आम्ही खिचडी वाटप म्हणजे तीर्थप्रसाद म्हणून सकाळी सकाळी विठ्ठलाची मोठी पूजा असते. त्या दिवशी खिचडी वाटप, केळी वाटपाचा मोठा कार्यक्रम ठेवला आहे.
वाढदिवसानिमित्त शुभेच्छा काय द्याल?
तसं वाणी साहेब, तुम्ही जर आजूबाजूचे सर्व तालुक्यातील मार्केट जर पाहिले असतील तर आपला असा एकमेव तालुका आहे जिथं 5 मार्केट चांगल्या पद्धतीने डेव्हलप झालेले आहे. आणि इथं ही खरं तर सभापती साहेबांचं विजन म्हटलं तरी काही हरकत ठरणार नाही, कारण आपल्या शेतात जे पिकतंय ते विकण्यासाठी आपल्या तालुक्यामध्ये मार्केट उपलब्ध आहे. म्हणजे तुमची तरकारी असो, टोमॅटो असो, कांदा असो किंवा म्हणजे अनेक जे काय फळे असो किंवा भाज्या असो, डाळिंबचं पण मार्केट चांगलं आहे. तर हे अतिशय चांगलं विजन काळे साहेबांकडे आहे आणि त्यांच्यामुळंच तसं बाजार समितीची दिवसेंदिवस प्रगती होत चाललेली आहे. अशा या व्यक्तिमत्वाला आम्ही सर्व व्यापाऱ्यांकडून, सर्व हमाल मापड्यांकडून व सर्व शेतकऱ्यांकडून तसंच बाजार समितीतील सर्व सदस्यांकडून काळे साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000.
संजयराव काळे तुमचे नेते आहेत, त्यांच्याबद्दल काय भावना?
काळे साहेबांचं काम अतिशय चांगलं आहे आणि पेमेंटचं वगैरे कधी काय अडचण नाही आलेली आजपर्यंत शेतकऱ्यांना. शरदचंद्र थाळी पण चालू केलेली आहे. 50 रुपयामध्ये शेतकऱ्यांना अतिशय चांगलं जेवण भेटते. आणि आता बाजार समितीमध्ये सोलर सिस्टीम बसवण्यात आलेली आहे, जेणेकरून खर्च म्हणजे जे काय लाईट बिल वगैरे येते ते कमी होईल आणि फिल्टरचं पण हे काम चालू झालेलं आहे. सर्व शेतकऱ्यांना मोफत पाणी मिळणार आहे. आणि